इयत्ता चौथी, विषय मराठी, पाठ नववा, ईदगाह. विद्यार्थी मित्रांनो, चला आता या पाठातील पुढचा परिच्छेद आपण अभ्यासणार आहोत. हा परिच्छेद प्रथम मी तुम्हाला वाचन करून दाखवणार आहे व नंतर या परिच्छेदाचा अर्थ समजून देणार आहे. पहा, नमाज संपली, लोक परस्परांना मिठी मारून भेटत आहेत. आता सारे मिठाईच्या व खेळण्याच्या दुकानाकडे धावतील. हा पहा झोपाळा, एक पैसा देऊन यावर बसलात तर घटकेत आकाशात फिर फिरतोय असं वाटेल, तर घटकेत जमिनीवर पडतोय असं वाटेल. हे चक्र आहे, लाकडाचे हत्ती, घोडे, उंट या चक्राला लावलेले आहेत. एक पैसा दिला तर पंचवीस चक्रांची मजा येईल. महमूद, मोहसिन, नूर आणि सम्मी त्या चक्रातील घोड्यांवर, उंटावर बसत आहेत. हमीद दूर उभा आहे, त्याच्याजवळ तर तीनच पैसे आहेत. आता खेळण्याची खरेदी, दुकानांमध्ये तऱ्हेतऱ्हेच्या खेळण्यांचे ढीग पडले आहेत. खेळणी तर किती प्रकारची, राजा, शिपाई, गुन्हेगार, वकील, पानक्या, साधू. वा, किती सुंदर खेळणी आहेत ही. महमूदनं शिपाई घेतलाय, खाकी पोशाख, लाल पगडी, खांद्यावर बंदूक, वाटतंय जणू आत्ताच कवायत करून येतोय. मोहसिनला पानक्या आवडलाय, कमरेला पखाल लावलेला, कमरेतून वाकलेला, सगळ्यांना पाणी वाढणारा. सगळी खेळणी दोन दोन पैशांना मिळतायत, पण हमीदकडे तीनच पैसे आहेत. तो इतकी महागडी खेळणी कशी घेणार? पहा विद्यार्थी मित्रांनो, आता नमाज संपली, सगळे लोक एकमेकांना मिठी मारत आहेत. आता कुणी मिठाईच्या खेळ दुकानाकडे धावतोय तर कुणी खेळण्याच्या धावतोय. वेगवेगळ्या प्रकारची खेळणी त्या ठिकाणी आलेली आहेत. हां, घोडे, उंट, त्यानंतर पानक्या, वकील, शिपाई, साधू, अशा अनेक प्रकारची खेळणी त्या ईदगाहला त्या ठिकाणी असणाऱ्या यात्रेमध्ये आलेली आहेत. एक पैसा दिला तर पंचवीस चक्रांची मजा येईल असा एक माणूस त्या ठिकाणी ओरडतोय. म्हणजे चक्र लावले आहे, चक्राला हत्ती, घोडे वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी लावलेले आहेत. आणि मोहसिन, नूर, सम्मी त्या चक्रावरील घोड्यावर बसलेले आहेत, परंतु हमीद मात्र दूर उभा आहे, कारण त्याच्याकडे बिचाऱ्याकडे तीनच पैसे आहेत. पहा, महसूदनं तर काय केलं, शिपाई घेतला, खाकी पोशाख, लाल पगडी, खांद्यावर बंदूक, वाटतंय जणू तो आत्ताच कवायत करून आलाय. आणि मोहसिननं पानक्या घेतला, कारण तो त्याला आवडला. पानक्या पण कमरेला पक्का लावलेली, कमरेतून वाकलेला, सगळ्यांना पाणी वाढणारा. हा, सगळी खेळणी दोन दोन पैशांना मिळतात, पण हमीदकडे मात्र तीन पैसे आहेत. मग तो इतकी महागडी खेळणी घेणार कशी? हमीद मात्र सगळ्या यात्रेमध्ये इकडून तिकडे इकडून तिकडे फिरत होता, खेळणी पाहत होता, खायचे पदार्थ पाहत होता, परंतु त्यानं कोणत्याही प्रकारचं पदार्थ खाल्ला नाही किंवा कोणत्याही प्रकारचं खेळणी त्या यात्रेतून त्यानं खरेदी केलं नाही. असा असणारा हमीद तीन पैसे घेऊन इकडून तिकडे इकडून तिकडे धावत होता, फिरत होता, संपूर्ण यात्रेची तो मजा घेत होता. तर विद्यार्थी मित्रांनो, मग हमीदकडे असलेल्या तीन पैशाचं हमीदनं काय केलं हे आपण याच पाठाच्या पुढच्या परिच्छेदामध्ये उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत हा व्हिडिओ व्यवस्थित पाहायचा. त्यानंतर या व्हिडिओमध्ये जो परिच्छेद दिलेला आहे तो परिच्छेद तुम्ही चांगल्या पद्धतीनं वाचन करून घ्यायचा आणि नंतरच त्यावरील होमवर्क तुम्हाला सोडवायचा आहे. चला तर मग आता पुढे दिलेला होमवर्क तुम्ही सोडवा. माहिती संकलन आणि निर्मिती श्री मुंडे एस आर, सुयश विद्यालय, बार्शी.